dnyaneshwari munde यांनी जो आत्मदहनाचा इशारा दिला होता तो आत्मदहनाचा इशारा आज पूर्ण झाला आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. <clears throat> कारण गेल्या अठरा महिन्यापासून एक स्त्री, एक अबला, एक मजबूर आई, एक मजबूर माता जे काही आपल्या नवऱ्यासाठी संघर्ष करीत आहे किंवा तिच्या नवऱ्याचा खून केला म्हणून त्या आरोपीला शिक्षा व्हावी, अटक व्हावी म्हणून ती गेल्या अठरा महिन्यापासून संघर्ष करत होती. आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक कामोन साहेब यांना निवेदन दिलं होतं की पंधरा दिवसामध्ये जर आपण माझ्या नवऱ्याचे आरोपी अटक नाही केले तर मी माझ्या सर्व परिवारासह आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे. परंतु त्यांनी जो दिलेलं अल्टिमेटम होता त्या त्यांचं लक्षात आलं की नाही हा विषय महत्त्वाचा आहे. कारण गेल्या पंधरा दिवसापासून जी एक स्त्री आपल्या नवऱ्यासाठी एस पींकडे जाती, गृहमंत्र्यांना फॅक्स करते आणि सगळ्यांना भेटते, परंतु कुठलाही प्रशासन शासन तिच्याकडे लक्ष देत नाही. आणि ह्याच गंभीर परिस्थितीमध्ये त्यांनी आज विष प्रशासन करून आपला जीव देण्याचा प्रयत्न केला किंवा आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हा विषय खूप गंभीर आहे, कारण एक विजयसिंह बाळा बांगर यांनी गेल्या वीस ते बावीस दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद ठेवली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी गंभीर आरोप केले आणि त्या आरोपामध्ये किंवा त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की महादेव मुंडे यांचा खून वाल्मिक कराड, त्यांचा मुलगा आणि जे काय आणखी सात आठ लोक आहेत त्यांनी केला आहे, मी त्याचा साक्षीदार आहे आणि आपल्याला जर त्या खुनाचा काही जबाब पाहिजे असेल तर मी जबाब द्यायला तयार आहे. आणि पोलिसांनी त्यांचा चार पाच पानाचा जबाबही घेतला, परंतु पुढे जैसे थे काहीच केलं नाही असं ज्ञानेश्वरी मुंडे यांचा आरोप आहे. आणि या सिद्ध करण्यासाठी किंवा पोलीस माझ्या नवऱ्याच्या आरोपीला पकडत नाहीत, गृहमंत्री काही करत नाही, जिल्हाधिकारी काही करत नाहीत, यामुळं आज ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्रशासन करून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला किंवा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, ही गोष्ट खूप लाजिरवाणी आहे, कारण एक एक मजबूर स्त्री जेव्हा आपल्या पतीचं देहांत झालं त्यावेळेस ती तिचे लहान लहान तीन मुलं, अठरा महिन्यापूर्वी तिच्या पतीचं भर चौकामध्ये खून करण्यात आला आणि परळी शहरामध्ये एकही साक्षीदार भेटत नाही म्हणून पोलीस त्यांना अटक करत नाहीत. याचसाठी ज्ञानेश्वरी मुंडे आपल्याला एक कहाणी लहानपणापासून आठवते की सतीने आपल्या नवऱ्याचे प्राणही वापस आणले होते. त्याच प्रकरणामध्ये किंवा त्याच गोष्टीकडे बघून ज्ञानेश्वरी मुंडे यांनी एक शपथ घेतली असंच म्हणावं लागेल, कारण तिने असं ठरवलं आहे की माझ्या नवऱ्याचा खुनी जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मला न्याय मिळत नाही, माझ्या नवऱ्याला मिळ न्याय मिळत नाही, माझ्या मुलांना न्याय मिळत नाही, महादेव मुंडेंच्या आईवडिलांना न्याय मिळत नाही. मित्रांनो, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि गेल्या अठरा महिन्यापासून आपण बघितलं असेल की ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय बीड, जिल्हा अधीक्षक म्हणजेच पोलीस अधीक्षक बीड आणि जे काही आयुक्त असतील यांना सर्वांना भेटून किंवा जे काही करायचं असेल, जे निवेदनं द्यायचे असतील ते त्यांनी पूर्ण दिलेले आहेत. परंतु कुठलाही घाम शासनाला, प्रशासनाला, नेत्यांना आजपर्यंत आलेला नाही. म्हणून हे आरोपी मोकाट आहेत आणि त्यातलाच एक आरोपी संतोष देशमुख हत्याकांडामध्ये जेलमध्ये आहे की ज्या आरोपीने संतोष देशमुख यांची हत्या केली आणि त्याचा मास्टरमाइंड म्हणून ज्याचं नाव येतं तो वाल्मिक कराड, तो जेलमध्ये आहे. परंतु महादेव मुंडेचं झालं काय? महादेव मुंडेचे आरोपी कोण आहेत? महादेव मुंडेचा खून कशामुळे झाला? महादेव मुंडेचे आरोपी इथलेच आहेत की विदेशातले आहेत? हाच बीड जिल्ह्यावासियांना प्रश्न पडलेला आहे. मित्रांनो, एखाद्या रानावनात डोंगरदऱ्यामध्ये एखादा खून होतो आणि पोलीस त्याला त्या खुनाला वाचा फोडतात. मग ते आपण ते म्हणतात त्याच्याबरोबर कोण होता, रात्री जेवायला कोण होतं, परवा कोण होतं, घरातलाच खुनी आहे का, मित्र आहेत का, असं वेगवेगळे प्रश्न करून त्या खुन्याला पकडतात. परंतु ह्या प्रकरणामध्ये तसं होत नाही. या प्रकरणामध्ये शहरामध्ये एक तहसील कार्यालयासमोर खून होतो आणि खून झाल्याच्या नंतर सध्या याचे कोणीही साक्षीदार मिळत नाहीत, आरोपी निष्पन्न होत नाहीत. हाच खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. हा विषय आष्टी पाटोद्याचे आमदार माननीय सुरेश धस यांनी विषय उचलून धरला होता. त्यांनी जेवढा प्रयत्न करायचा तेवढा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही या महादेव मुंडे यांच्या प्रकरणामध्ये यश आलं नाही. आणि त्यांची जी पत्नी आहे ज्ञानेश्वर मुंडे यांनी वेळोवेळी सर्वांकडे निवेदनं दिली, परंतु आजपर्यंत यश आलं नाही. म्हणून त्यांनी आज टोकाचं पाऊल उचललं आहे आणि त्यांनी आज विष प्रशासन करून जीव देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, या मायमाऊलीला जर काही झालं तर तिच्या लेकरांचं काय होईल, त्या महादेव मुंडेंच्या आई वडिलांचं काय होईल? ते बी म्हातारे माणसं आहेत, ज्यांचं वय कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर दोघांचंही असेल असे वयोवृद्ध आहेत. आणि ही तरुण त्यांची सून आणि त्या महादेव मुंडेंचे दोन मुलं यांचं काय होईल हाच पडलेला प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला आपण बघितलं असेल आज महादेव मुंडेच्या बायकोनी म्हणजे ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्रशासन केलं, तो व्हिडिओ आपण बघूया, त्यांनी विष कसं घेतलं.
जावा, बसा बसा बसा.
आपण हा व्हिडिओ बघितला असेल की बीड पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष कसं घेतलं, पोलीस त्यांच्या आजूबाजूला किती होते आणि तरी देव शब्द दिला होता की मी याच्या रोजी आत्मदहन करीत आहे. हे आत्मदहन त्यांनी खरं करून दाखवलं, परंतु मायमाऊलीला काहीही होऊ नये अशीच बीडवासियांची इच्छा आहे. आणि जे काही तिच्या नवऱ्याचे मारेकरी आहेत ते लवकरात लवकर पकडले जावेत आणि महादेव मुंडे यांना न्याय मिळावा, ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या मुलांना, त्यांच्या आईवडिलाला, सर्वांना न्याय मिळावा अशीच सर्व जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची इच्छा आहे. तरी महादेव मुंडे आणि ज्ञानेश्वरी मुंडे यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. आणि आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.